Dhanora वडगाव तालुका यवतमाळ या गावात नाली, रस्ते, पाण्याची टाकी आणि आरो बसवण्यासाठी सरकारकडनं लाखो रुपये आले. हे काम रोजगार हमी योजना अंतर्गत होते, पण गावात हे काम पूर्ण झालेच नाही. गावकऱ्यांचा आरोप आहे की ठेकेदार, सरपंच आणि सचिव यांनी मिळून कामात मोठा भ्रष्टाचार केलेला आहे. नालीचे खोदकाम जेसीबीने केल्यामुळे जॉब कार्ड असलेल्या मजुरांना रोजगार मिळालेच नाही, त्यामुळे ते बेरोजगार राहिले. नाली अर्धवट असल्यामुळे पाणी साचत आहे आणि त्यातून मच्छर व आजार पसरत आहे. अनेक वेळा मुलं, नागरिक व जनावर नालीच्या खड्ड्यात सुद्धा पडलेले आहे, त्यामुळे अपघात होण्याची भीती आहे. गावात आरो गेल्या 4 वर्षापासून बंद आहे. लोकांना दुसऱ्या गावातून पाणी आणावं लागत आहे आणि दूषित पाणी प्यावं लागत आहे, त्यामुळे अनेक जण आजारी पडलेले आहेत. विहिरीचे कामही अर्धवट आहे. तिथून पाणी आणण्यासाठी पाईपलाईन सुद्धा बसवलेली नाही आहेत, त्यामुळे त्या विहिरीचे काही उपयोग झालेले नाही. गावकऱ्यांनी अनेक वेळा यवतमाळच्या पंचायत समितीला तक्रार सुद्धा दाखल केलेली आहे, पण त्यांनी काहीही कार्यवाही नाही केली. त्यामुळे आता गावकरी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणा आंदोलन करणार आहेत. अक्रम द्विवेदी, यवतमाळ.
या गावाची समस्या आहे. आमच्या इथं 35-35 लिटरच्या दोन टाक्या झाल्या, 4 वर्ष झाले, अजूनपर्यंत टाकीत पाणी पोहोचलं नाही. गावकऱ्याला 80% लोकांना पाणी भेटत नाही. दुसरी समस्या, आमच्या इथं आरो आहे, तो 4 वर्षापासून बंद आहे, त्याला चालू केला नाही. वडगावला जाते लोक पाणी आणायला. तिसरी समस्या, ही नाली खोदून ठेवली आहे जी आपला MRGची, आता त्याची 25 लाखाचं काम होतं, ते त्याने JCBने केलं, ते बंद करण्यात आलं. त्याने नाली बुजवा करता शिवसाहेबांना ओशी दिली पंचायत विभागला, अजूनपर्यंत काही त्याच्यावर तक्रार नाही झाली.
तुम्ही ग्रामपंचायतला तक्रार केली आहे?
दिली, ग्रामपंचायत तक्रार दिली, बीडीओला दिली, सगळ्याला दिली.
ग्रामपंचायत सरपंच काय म्हणणं आहे?
दिले ते सरपंचांना, सरपंच त्याची ओशी आहे माझ्याकडं.
सरपंच साहेबाचं काय म्हणणं आहे?
त्यांना ओशी घेतली, बोलला काहीच नाही. ओशी वसई दिली, नाली बुजवा, तुम्ही खोदली ते बुजवा.
बोलले ना.
शिवसाहेबाचा आदेश आहे, पंचायत विभाग म्हणून दिला आहे त्यानं. ते मंदिराचं जे आहे, बजरंगबलीच्या पायऱ्या तोडून टाकल्या आहे JCBनं, शेड उपसला आहे तिकडं. हे आपलं काम ते संताजी बाबा, संताजी आहे ना मंदिर, तिथेही नाली खोदून द्या, ते पूजा करायला जायची व्यवस्था नाही. शाळेतल्या पोराले जायले रस्ता नाही आणि तिथे नारू पडले आहे, पाणी पडलं आहे, किडे आहे त्याच्यात. यामुळे गावाची हानिकारक होईल, म्हणजे ते जबाबदार सरपंच आहे, ती सरपंच सचिव. किती घेतले?
आमच्या नाल्या खोदल्या, कोण विचारून खोदल्या का आम्हाला? पाईप खोदला, पाणी नाही आम्हाला, लोकांच्याकडून पाणी भरावं लागते आम्हाला.
खोदली का ती?
लोक तर किती पाणी.
हा, ते सांगितलं
नालीचा किडे, मच्छर.
दिलं जे आहे त्याला दोषे दाबून दिले
आणि
नाही, नळच नाही, 2-3 वर्ष झाले.
आमची नळच नाही आहे.
कोण घेतले त्याही माहिती नाही कोण कोण का घेतलं.
पाणी आलं का पूर्ण इकडे वाहते.
उतर पूर्ण आमच्याचकडे आहे, जे जातही नाही पाणी, साचून राहते आमच्या घराजवळ.
पाणी बंद काय साचून राहते.
हे आणि फेकून
केली लाईट अखेर पण काहीच पाणी जाणार असलं तर अडून ठेवते.
रोडवर तिथं गिटी टाकून आहे, पण त्यांनी हटवते नाही ना. आमच्या घरात पाणी पूर्ण साचते आतमध्ये.
हो हो म्हणते, पण काय.
मी Dhanora गाव या रहिवासी आहे. गेल्या कित्येक वर्षापासून मी इथे पाहत आहे, गाड्या रस्त्यानी जे पावसाळ्यामध्ये जे नुकसान झालेलं आहे, तिथे मुरूम नाही आहे. ग्रामपंचायतचं जरा देखील लक्ष नाही आहे. विशेषतः पाण्यापिण्यासाठी लोकांना देखील पाणीची समस्या खूप गंभीर आहे इथे. आणि सरपंच आणि सचिव यांना वारंवार लोकांनी अर्ज करून देखील ते लोक त्यावर मुंग गिळल्यासारखे बोलत आहेत. तर येत्या आगामी काळात जर यांनी काही त्यावर ठोस उपाययोजना राबवल्या नाहीत तर समस्त गावकरी आम्ही लोक आंदोलन करणार आणि जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मोर्चा नेण्याच्या असं आवाहन करतो.